नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय माता दी. आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनल God is Great मध्ये. आपण सर्व कसे आहात? मला आशा आहे की आपण सर्वजण सुखरूप, आनंदी आणि सकारात्मक असाल. तसेच माझे व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडत असतील आणि आपल्या जीवनात योग्य दिशा देत असतील अशी मला पूर्ण खात्री आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कुंभ राशीच्या जातकांसाठी खूपच खास असणार आहे. आज आपण जानेवारी दोन हजार सव्वीस या महिन्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. जानेवारी दोन हजार सव्वीस कुंभ राशीसाठी कसा असेल, कोणत्या क्षेत्रात फायदा होईल, कुठे सावधगिरी बाळगावी लागेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शनीच्या साडेसातीचा तिसरा टप्पा तुमच्या आयुष्यात काय बदल घडवून आणणार आहे, हे सगळं आपण आज या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, साडेसातीचा तिसरा टप्पा, दिलासाची सुरुवात. तर मित्रांनो, कुंभ राशीवर सध्या शनीची साडेसाती सुरू आहे आणि त्यातील पहिले दोन टप्पे आपण खूप कठीण अनुभवले असतील. मानसिक ताण, आर्थिक अडचणी, नोकरी किंवा व्यवसायात अडथळे, नातेसंबंधामध्ये तणाव, या सगळ्या गोष्टी अनेकांनी अनुभवल्या असतील. पण आता काळ बदलतो आहे. साडेसातीचा तिसरा टप्पा म्हणजेच रिलीफ फेज सुरू झालेला आहे. हा टप्पा माणसाला स्थैर्य देतो, अनुभवातून शहाणपण देतो, आर्थिक परिस्थिती हळूहळू सुधारते आणि हळूहळू यशाकडे घेऊन जातो. म्हणतात ना, शनी उशिरा देतो पण योग्य तेच देतो. दोन हजार सव्वीस हे वर्ष कुंभ राशीसाठी त्याच न्यायाचं फळ देणारं ठरणार आहे. आता ग्रहस्थिती जानेवारी दोन हजार सव्वीस. आता पाहूया ग्रहांची स्थिती. राहू पहिला भाव, स्वतःचा भाव. शनी दुसरा भाव, धन आणि वाणी. आणि गुरु पाचवा भाव, बुद्धी, शिक्षण, संतान. सूर्य, बुध, शुक्र, मंगळ अकरावा भाव, लाभ, इच्छापूर्ती. केतू सातवा भाव, नाते, भागीदारीमध्ये. ही ग्रहस्थिती कुंभ राशीसाठी खूप शक्तिशाली योग आहे. तर अकरावा भाव मोठ्या इच्छांची पूर्तता. अकरावा भाव म्हणजे उत्पन्न, लाभ, मोठ्या इच्छा, स्वप्न पूर्ण होण्याचा भाव. या भावात एकाच वेळी चार ग्रह बसलेले आहेत आणि तेही पंधरा जानेवारीपर्यंत. त्यामुळे एक ते पंधरा जानेवारी हा काळ सोन्यासारखा मौल्यवान आहे. या काळात नवीन व्यवसाय सुरू करणे, नवीन नोकरी जॉईन करणे, एखादा मोठा निर्णय घेणे, घर, प्लॉट, वाहन खरेदी करणे, शुभकार्य, पूजा, मुहूर्त, प्रवास किंवा परदेशी संधी या सगळ्यांसाठी हा काळ अत्यंत अनुकूल आहे. आता सूर्य दोन हजार सव्वीसचे अधिपती दोन हजार सव्वीस हे वर्ष सूर्याच्या प्रभावाखाली आहे आणि विशेष म्हणजे सूर्य तुमच्या अकराव्या भावात आहे. याचाच अर्थ मान सन्मान वाढेल, लोक तुमचा आदर करतील, नेतृत्वाची संधी मिळेल, नवीन सुरुवात यशस्वी ठरेल, जे पेराल तेच उगवेल आणि तेही मोठ्या प्रमाणात. तर शुक्र सुख संपत्ती आणि इच्छा, शुक्र अकराव्या भावात असल्यामुळे प्रेम, लक्झरी, प्रॉपर्टी किंवा सुखसोयी यामध्ये तुमची जास्त वाढ होईल. तसेच खूप दिवसांपासून एखादी इच्छा अपूर्ण असेल तर ती आता पूर्ण होण्याची दाट शक्यता आहे. विद्यार्थी आणि स्पर्धा परीक्षा, विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूपच निर्णायक आणि फायदेशीर असणार आहे. पंधरा जानेवारी पूर्वी अभ्यासात मन लागेल, लक्ष केंद्रित राहील, परीक्षांचे निकाल अनुकूल अनुकूल लागतील आणि त्याचबरोबर पंधरा जानेवारी नंतर थोडा तुमचा गोंधळ उडणार आहे, आळस येणार आहे, मन विचलित होणे, पण प्रयत्न सुरू ठेवल्यास यश नक्की मिळेल. आता मित्रांनो, राहू तुमच्या पहिल्या भावात आहे, तर व्यक्तिमत्व बदल होणार आहे. राहू पहिल्या भावात असल्यामुळे आत्मविश्वास वाढेल, विचारांमध्ये वेगळेपणा येईल, लोक आकर्षित होतील, तुमची ओळख निर्माण होईल. पण एक इशारा आहे, अहंकार टाळा, उगाच वाद घालू नका, शब्द तुमचे जपून वापरा, नाहीतर राहू चुकीच्या दिशेने नेऊ शकतो. आता शनी तुमच्या दुसऱ्या भावात आहे, स्थिर पैसा. शनी दुसऱ्या भावात असल्यामुळे पैसे हळूहळू वाढू लागतील, पण टिकाऊ मिळतील, बचत वाढेल, नोकरीत स्थिरता येईल, प्रमोशनचे योग बनतील. फक्त स्वतःच्या वाणीवर नियंत्रण ठेवा, कठोर बोलणे टाळा, नाहीतर नाती बिघडू शकतात. आता केतू, केतू सातव्या भावात आहे, नात्यांची परीक्षा. केतू सातव्या भावात असल्यामुळे पार्टनरशिप बिझनेस चांगला चालेल, पण वैवाहिक जीवनात थोडा दुरावा जाणवू शकतो. हा काळ समजूतदारपणाचा, संयमाचा, ऐकून घेण्याचा असावा. गुरु तुमच्या पाचव्या भावात आहे, आशीर्वाद म्हणजेच गुरु पाचव्या भावात असल्यामुळे शिक्षणात यश मिळणार, संतान सुख होऊ शकतं, प्रेमसंबंधात परिपक्वता नीट चालेल, योग्य सल्ला मिळेल. पार्टनरचा सल्ला नक्की ऐका, तोच तुमच्यासाठी गुरु ठरेल. आता शेवटचा संदेश सांगते, कुंभ राशीसाठी जानेवारी दोन हजार सव्वीस हा नवीन आयुष्याची सुरुवात आहे. दुःखाचा काळ संपत आहे, यश, स्थैर्य आणि समाधानाचा काळ सुरू होत आहे. फक्त लक्षात ठेवा, वाणी संयमित ठेवा, रागावर नियंत्रण ठेवा, अहंकार टाळायचा आहे. बाकी सर्व शनी तुमच्यासाठी नीट सेट करत आहे. इथपर्यंत हा व्हिडिओ मी इथेच संपवते. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या God is Great या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय माता दी. श्री स्वामी समर्थ.